उपवास म्हणजे फक्त एक धार्मिक परंपरा नाही, तर ती आपल्या शरीराची एक रिसेट सिस्टीम आहे. श्रावण महिना आला की आपल्याला धार्मिक व्रतवैकल्य, पूजा अर्चा, सण आठवतात. पण उपवास करायचा हेतू म्हणजे फक्त देवाला प्रसन्न करण्यापुरताच आहे का, की यामागे काही शरीराचे, मनाची किंवा आरोग्याचं काही शास्त्र आहे? या महिन्यात उपवास करण्यामागे काही वैज्ञानिक कारण आहेत आणि ती समजून घेतली तर आपला दृष्टिकोन बदलून जाईल. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. आपली भारतीय संस्कृती, आहारशास्त्र आणि आरोग्यशास्त्र किंवा आयुर्वेद यांची गुंफण इतकी सुंदर गेलेली आहे ना की वारंवार आपल्याला आपल्या पूर्वजांचा अभिमान वाटतो. हा गौरवशाली वारसा सगळ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून प्रयत्नरत असलेली आपली एक आरोग्य यात्रा आहे हे चॅनल म्हणजे. आणि या यात्रेत आपण सगळे सहप्रवासी आहोत. तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि कृतज्ञता. आता श्रावणात उपवास का बरं करायचा? तर श्रावण म्हणजे वर्षा ऋतूचा मधला महिना, कमी सूर्यप्रकाश, आर्द्रता वातावरणातली, थंडपणा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात फिरुनी सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. या बालकवींच्या सुंदर कवितेमध्ये दुसऱ्या ओळीतच सांगितलेलं आहे की श्रावणातलं वातावरण कसं असतं, हा कधी ऊन कधी पाऊस. तर अशा बदलत्या अस्थिर वातावरणामध्ये जठराग्नी असतो तो मंदावतो, वात वाढतो, पित्त संचित होऊ शकतं. आयुर्वेदानुसार जठराग्नी हा शरीराच्या आरोग्याचा मूल आधार आहे. तोच मंद असेल तर अगदी उत्तम अन्न सुद्धा आमदोष निर्माण करतं, म्हणजे अपक्व अन्नरस, ज्यामुळे अनेक विकार होतात. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये या ऋतूमध्ये लंघन म्हणजे योग्य प्रकारे केलेला उपवास खूप महत्वाचा आहे आणि ती परंपरा आपल्याला घालून दिलेली आहे. लंघनम परम औषधम म्हणजे हलका आहार किंवा अल्प आहार ही श्रेष्ठ चिकित्सा आहे. लंघनामुळे जठराग्नी स्थिर होतो, दोष निवळतात, शरीर स्वतःची हिलिंग प्रोसेस सुरू करतं. अग्निदीपन, दोष संतुलन आणि मनशुद्धी ही लंघनाची तीन महत्वाची फळं आहेत. आज जगभर Intermittent Fasting किंवा उपवासासारख्या पद्धती लोकप्रिय होत आहेत. संशोधनानुसार लंघनामुळे ॲटोफॅगी नावाची प्रक्रिया सक्रिय होते, ज्यामध्ये पेशीच स्वतःच्या खराब भागांची विल्हेवाट लावतात आणि हीच प्रक्रिया कर्करोगासारख्या रोगांना प्रतिबंध करते. वृद्धत्व किंवा वयाचा स्पीड कमी होतो, मेंदूचं आरोग्य चांगलं राहतं. लंघनामुळे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते, सूज कमी होते आणि मेटाबॉलिक रेट सुधारतो, चरबी कमी होते. आता उपवास म्हणजे काय, तर शरीरासाठी नवचैतन्य, पण त्यासाठी आवश्यक असतात योग्य अन्नपदार्थ. कारण उपवासाचा खरा हेतू आहे तो शरीराला हलका कमी आहार द्यायचा, पचन संस्थेला विश्रांती द्यायची. या काळातली जी निवड आहे ना आपली आहाराची, ती खूप महत्वाची आहे. तर आज आपण पाहणार आहोत आयुर्वेद, आधुनिक विज्ञान दोघांच्या मार्गदर्शनानुसार असे पाच अन्न घटक आणि त्यातले महत्वाचे फायदे.
पहिला आहे राजगिरा. आयुर्वेदानुसार पचायला अतिशय हलका, बल्य, वात, पित्त, कफ यांना संतुलित ठेवणारा आणि उपवासात आवश्यक असलेली ऊर्जा देणारा. राजगिरा मधुर रसाचा आहे आणि शरीरात स्थैर्य देणारा आहे. आपण राजगिऱ्याचं पीठ वापरतो किंवा त्याच्या लाह्या वापरतो. राजगिरा आपण भाजतो ना तेव्हा तो पचायला आणखी हलका होतो, त्यामुळे शरीरातला अनावश्यक चिकटपणा, ओलसरपणा, वाढलेली चरबी, वाढलेली शुगर, वाढलेला कफ किंवा आमदोष कमी व्हायला मदत होते. म्हणून राजगिऱ्याचं पीठ तुम्ही घरी करा आणि ते करताना सुद्धा राजगिरा थोडा भाजून घ्या आणि मग त्याचं पीठ करा. त्यात कॅल्शियम आहे, आयर्न आहे, उत्तम दर्जाचं प्रोटीन आहे, जे उपवासात आपल्याला पोषण देण्यासाठी खूप उपयोगी असतं. आधुनिक शास्त्रानुसार राजगिरा ग्लुटन फ्री आहे, त्याच्यामध्ये लायसिन नावाचं अमायनो ऍसिड आहे, जे शरीरात पेशींची दुरुस्ती करण्यासाठी, आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामध्ये जे फायबर आहे त्यामुळे भूक कमी राहते किंवा क्रेविंग्स कमी राहतात, पचन चांगलं होतं. त्यामुळे राजगिरा हा उपवासासाठी एक आयडियल किंवा संपूर्ण आहार आहे. आपला दुसरा घटक आहे तो म्हणजे भगर. ही एक प्रकारचं मिलेट किंवा क्षुद्रधान्य आहे. उपवासासाठी आपण पारंपरिक रित्या ही भगर खातोच आहोत. त्याचे गुण कुठे आहेत तर भगर पचायला खूप हलकी आहे, कफ पित्त दोन्ही दोष कमी करणारी आहे. मॉडर्न सायन्समध्ये भगरमध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त सापडलंय आणि ते लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेला एक अन्न घटक आहे, म्हणजे रक्तातली साखर नियंत्रणात ठेवणारा. भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात भगरमध्ये, त्यामुळे शरीरातली सूज किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, झीज कमी होते. म्हणून भगर फक्त कधीतरी उपवासाला नाही तर पोषण मूल्यांनी परिपूर्ण असा एक चांगला पर्याय नेहमी खाण्यासाठीचा. आपला तीन नंबरचा घटक आहे शिंगाडा. पाण्यात उगवणाऱ्या जो शिंगाडा नावाचं फळ असतं त्यापासून शिंगाड्याचं पीठ बनतं. हे शीतल आहे, स्निग्ध आहे, पित्तशामक आहे, शरीरातली उष्णता कमी करतं, दाह जळजळ कमी होते, पचनाला सुद्धा मदत करतं. उपवासात थकवा जाणवला तर शिंगाड्याचं पीठ आहे ते बल टिकवण्यासाठी फार उत्तम असतं. याच्यात पॉलिफिनॉल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरातली जळजळ किंवा ऍसिडिटी कमी करतात. थायरॉइड, पीसीओडी सारख्या स्थितीमध्ये याचा खूप छान फायदा होतो. त्यामध्ये भरपूर मिनरल्स आहेत, कॅल्शियमचा खूप चांगला स्रोत म्हणजे शिंगाडा. म्हणून उपवासाच्या काळात शिंगाड्याचं पीठ हे शारीरिक आणि मानसिक ऊर्जा देणारा एक घटक आहे, तर तो पण तुम्ही नक्की सहभागी करा तुमच्या आहारामध्ये. चौथा प्रकार आहे सूप. तर तुम्ही म्हणाल आपल्या पारंपरिक उपवासामध्ये सूप कुठून आलं? खरं तर मुगाचं कढण हे खूप छान अग्निदीपन करणारं, शरीरातील दोष कमी करणारं, शरीराला पोषण देणारं, हलकेपणा आणणारं खूप छान कढण किंवा सूप आहे. म्हणून श्रावणामध्ये जर तुम्ही उपवास करत नसाल तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा दिवसभर फक्त मुगाचं कढण घ्या आणि भूक लागली की राजगिऱ्याच्या लाह्या किंवा ज्वारीच्या लाह्या असा उपवास करू शकता. यामुळे काय होतं तर अग्नीवर आलेल्या दोषांचं जे आवरण आहे ते दूर होतं, शरीर शुद्धी होते, मनशुद्धी होते, लाघव म्हणजे आतून हलकेपणा जाणवतो.
पाचवा जो घटक आहे तो म्हणजे फळ आपल्या उपवासाचा. आता या काळात येणारी फळं म्हणजे डाळिंब, केळी, पेरू, नारळ. तर यापैकी सगळ्यात उत्तम फळ म्हणजे डाळिंब. आठवड्यातून एकदा फक्त फलाहार आणि नारळाचं पाणी हा सुद्धा एक खूप चांगला उपवासाचा पर्याय आहे. तर हे झाले पाच प्रकार जे उपवासासाठी खूप छान आहेत, शरीरासाठी खूप लाभदायक आहेत. आता विवेकपूर्ण उपवास करण्यासाठी काही गोष्टी टाळायला सुद्धा हव्यात, नाहीतर एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण प्रसिद्ध आहेच की. काय खातात जनरली उपवासाला आपल्याकडे? तर साबुदाणा वडा, बटाटे, चिप्स, तळलेले पदार्थ. तर हे उपवासाचे नाही तर पचन बिघडवणाऱ्या अन्नाचं उदाहरण आहे. यामुळे शरीरातले दोष आणखी वाढतात, आळस येतो, सूज येते आणि उपवासाचा फायदा होण्याऐवजी नुकसान होतं. उपवास म्हणजे फक्त रोजच्या आहारात केलेला वरवरचा बदल किंवा चवीचा विचार करून घेतलेला आहार नाही, तर उपवास म्हणजे शरीर आणि मन शुद्ध करणाऱ्या, लाघव आणणाऱ्या आहाराची योग्य निवड आहे. उपवास म्हणजे शरीराची निसर्गाशी जुळवून घेणारी क्रिया आहे. आणि असा उपवास केला तर जे मानसिक स्थैर्य किंवा शांतता जाणवते ते खरं उपवासाचं फळ आहे. श्रावणात उपवास करणं म्हणजे शरीराच्या अंतःशुद्धीची एक खूप छान प्रोसेस आहे. योग्य पद्धतीनं योग्य आहार घेऊन योग्य वेळेत उपवास केला तर तुम तुमच्या शरीरासाठी खूप छान औषध आहे. आणि हेच आपल्या संस्कृतीचं, आपल्या आयुर्वेदाचं, आरोग्यशास्त्राचं खरं सौंदर्य आहे. साधं, नैसर्गिक आणि कालातीत आहे. म्हणून उपवास करा, पण विवेकपूर्ण करा. त्याला या शास्त्राची, या सम आपण जो माहिती पाहिली त्याची जोड द्या. अशा उपवासासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.